गुड मॉर्निंग सर्वांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या मिनी ब्लॉगमध्ये सगळ्या ताईंचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेच्या सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या ताईंना खूप साऱ्या शुभेच्छा. घरातलं सगळं अंगण वगैरे, आतलं घरातलं सगळं आवरून झाल्यानंतर सगळ्यात आवडीचं जे माझं पहिलं काम असेल ते म्हणजे देवपूजा. देवपूजा केल्याशिवाय माझ्या सकाळला सुरुवातच होत नाही. आणि मस्त अशी बघा देवपूजा करून ठेवली आपल्या बागेतली. आज छान छान जी फुलं उमलली होती ती पण आणून ठेवली. आणि आमच्यात काही वटपौर्णिमा करत नाहीत, ते पुढे जाऊन सांगते का.
हा.
पाय तर जुळवा घ्या हो.
आयुष्मान भव, सुखी भव.
होय होय, सुखी बाबा.
<laughs>
आणि इकडं
पापा बाय.
स्कूटीची चावी आण.
कुठे ठेवली काल?
वटपौर्णिमा का करत नाहीत तर आमचं जे देवक असतं ना ते वडाच्या झाडाचं आहे, त्यामुळं आमच्या घरी वटपौर्णिमा साजरी केली जात नाहीत किंवा वडाला पूजण्यासाठी जात नाहीत. तर आहो चालले होते, त्या निमित्ताने बाहेर आले होते. आणि सकाळचा चहासुद्धा मी असा मस्त असा गार्डनमध्ये बसूनच पित असते. आणि एकदा घरातून बाहेर आलं ना की आत जावंसं वाटत नाही, कारण एवढी सगळी हिरवीगार म्हणजे पावसामुळं टवटवीत अशी झाडं आणि त्यांना आलेली रंगीबेरंगी फुलं हे बघून आत घरात जावंसं वाटत नाही. पण आत घरात नाही जाऊन सांगणार कोणाला, कारण स्वयंपाक वगैरे आपल्या नेहमीची कामं असतात, ते तर वाट बघतच असतात. आणि हे बघा आपल्या किचनची ही खिडकी आणि आपल्या घराचा एंट्रन्स इतका भारी दिसतोय की काय सांगू तुम्हाला. आणि आत्ता काय झालंय की चिंगीला तर तुम्ही बऱ्याच मिनी ब्लॉगमध्ये बघितलं असेल, ब्लॉगमध्ये बघितलं असेल, पण हा नवीन एक फॅमिली मेंबर आलेला आहे, तो म्हणजे लड्डू. आणि लड्डू आल्यापासून चिंगी मात्र आमच्या सगळ्यांवरती खूप नाराज आहे. आणि ती कशी नाराज आहे हे तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवते, कारण तिला इनसिक्युअर फील होतंय की काय, की आपल्या पण दोन मुलांमध्ये वगैरे कसं असतं की एकाचा लाड केला की दुसरा नाराज होतो. तरी तर चिंगीचा चेहरा बघून चिंगीची नाराजी तुम्हाला दिसत असेल. मला आता एकच प्रश्न आहे की लवकरात लवकर या दोघांची मैत्री झाली पाहिजे आणि हे दोघं सोबत खेळले पाहिजेत. आणि चिंगीच्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला वाटत असेल, दिसत असेल की खरंच आमच्यावरती चिंगी नाराज आहे. वरती बसून कशी बघतीये ती बघा आमच्याकडे, कारण लड्डू मांडीवरती बसलेला आहे आणि तिला वाटतंय की आता आपल्याला हे मांडीवर घेणार का नाही किंवा लाड करणार का नाही म्हणून.
रुसू नये बाळा.
तर लड्डूसुद्धा खूप गोड आहे. तर नंतर भेटू अशा छोट्याशा मिनी ब्लॉगसोबत. बाय.